नुकतीच IPL 2025 संपली. जाणून घ्या IPLची बक्षीस रक्कम कोणत्या संघाला किती मिळाली. IPL 2025चे विजेतेपद जिंकणाऱ्या संघाला 20 कोटी रुपये बक्षीस म्हणून मिळतील. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेल्या इंडियन प्रीमियर लीग 2025च्या अंतिम सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने विजय मिळवला आहे. अशा प्रकारे RCBने पहिल्यांदाच अंतिम सामना जिंकून ही ट्रॉफी जिंकली आहे. RCBसाठी विराट कोहलीने शानदार फलंदाजी केली आणि त्यानंतर भुवनेश्वर कुमार आणि कुणाल पांड्याच्या शानदार गोलंदाजीने पंजाब किंग्जला पूर्णपणे उद्ध्वस्त केले. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा 17 वर्षांचा वनवास अखेर संपला. तसेच जेतेपदाच्या विजयाने बंगळुरूच्या खेळाडूंनाही श्रीमंत बनवले. चॅम्पियन झाल्यामुळे RCBला 20 कोटी रुपयांची बक्षीस रक्कम मिळेल, तर उपविजेत्या पंजाब किंग्जला 12.50 कोटी रुपये मिळतील. हे दोन्ही संघ श्रीमंत झाले असले तरी क्वालिफायर आणि एलिमिनेटर फेरीत खेळलेल्या गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्सनाही बक्षीस म्हणून चांगली रक्कम मिळेल. IPL 2025 बक्षीस रक्कम. IPL 2025चे विजेतेपद जिंकणाऱ्या संघाला 20 कोटी रुपये बक्षीस म्हणून मिळतील. 2022पासून विजेत्या संघाला एवढी रक्कम मिळते. त्याचवेळी जेतेपदाचा सामना हरणाऱ्या संघाला 12.5 कोटी रुपये मिळतील. IPLच्या पहिल्या हंगामाच्या तुलनेत बक्षीस रकमेत 4 पटीने वाढ झाली आहे. पहिल्या हंगामातील विजेत्या राजस्थान रॉयल्सला 4.8 कोटी रुपये मिळाले. त्याचवेळी पराभूत झालेल्या चेन्नई सुपर किंग्जला 2.4 कोटी रुपये मिळाले होते. यासोबतच प्लेऑफमध्ये पोहोचणाऱ्या संघांनाही पैसे मिळतात. एलिमिनेटरमधून बाहेर पडणाऱ्या संघाला BCCIकडून 6.5 कोटी रुपये मिळतात. म्हणजेच गुजरात टायटन्सला ही रक्कम मिळेल. त्याचवेळी दुसऱ्या क्वालिफायरमधून बाहेर पडणाऱ्या मुंबई इंडियन्सला 7 कोटी रुपये मिळतील. याशिवाय संघाला फेअर प्ले पुरस्कार देखील देण्यात येतो. संघाची बक्षिसे रक्कम. विजेता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू 20 कोटी, उपविजेता पंजाब किंग्ज 12.5 कोटी, क्वालिफायर 2 मुंबई इंडियन्स 7 कोटी, एलिमिनेटर गुजरात टायटन्स 6.5 कोटी. वैयक्तिक श्रेणीमध्ये प्रत्येकी 10 लाखांची बक्षिसे. संघासोबत वैयक्तिक श्रेणींमध्येही बक्षिसे दिली जातात. यामध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजाला दिले जाणारे ऑरेंज कॅप आणि सर्वाधिक विकेट घेतल्याबद्दल दिले जाणारे पर्पल कॅप यांचा समावेश आहे. हंगामातील सर्वोत्तम युवा खेळाडू उदयोन्मुख खेळाडू म्हणून निवडला जातो.
श्रेणी बक्षीस रक्कम. हंगामातील सर्वोत्तम स्ट्राईक रेट 10 लाख. हंगामातील सर्वोत्तम फॅन्टसी खेळाडू 10 लाख. हंगामातील इमर्जिंग खेळाडू 10 लाख. सर्वाधिक षटकार 10 लाख. सर्वाधिक चौकार 10 लाख. हंगामातील कॅच 10 लाख. फेअर प्ले अवॉर्ड 10 लाख. Purple cap 10 lakh. Orange cap 10 lakh. Valuable खेळाडू 10 लाख. पिच अँड ग्राउंड अवॉर्ड 50 लाख.